डॉ. बाबासाहेब आंबेडकर, एक महामानवाची प्रेरणादायी गाथा, एप्रिल 14 विशेष. शिका, संघटित व्हा, संघर्ष करा, हे फक्त शब्द नव्हे, तर आयुष्यभरासाठीचा मंत्र आहे, जो दिला होता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी. 14 एप्रिल 1891 रोजी मध्य प्रदेशातील महू या गावी जन्मलेला हा तेजस्वी पुरुष भारताच्या इतिहासात अमर झाला. अतिशय प्रतिकूल परिस्थितीत वाढूनही त्यांनी कोलंबिया युनिव्हर्सिटी आणि लंडन स्कूल ऑफ इकॉनॉमिक्स मधून शिक्षण घेतलं आणि तेही डॉक्टरेट पदवीसह. ते भारताचे पहिले कायदेमंत्री आणि भारतीय संविधानाचे शिल्पकार होते. संविधान लिहिताना त्यांनी प्रत्येक नागरिकासाठी समानता, स्वातंत्र्य आणि बंधुता या मूल्यांचा पाया घातला. पण बाबासाहेब केवळ संविधानापुरतेच मर्यादित नव्हते. त्यांनी आयुष्यभर दलित, महिला आणि वंचित घटकांसाठी लढा दिला. अस्पृश्यता आणि जातीभेदाविरुद्ध आवाज उठवला. 1956 मध्ये त्यांनी बौद्ध धर्म स्वीकारला आणि लाखो लोकांना आत्मसन्मानाचा नवा मार्ग दाखवला. आजच्या पिढीसाठी बाबासाहेबांचा संदेश: ज्ञान हेच खरं बळ आहे. हक्क मागायचे असतील तर आधी पात्र व्हा. विचारांनी समाज बदलतो, हिंस्रतेने नव्हे. आज त्यांची जयंती आहे. चला, फक्त फोटोला हार घालू नका, तर त्यांचे विचार आपल्या कृतीत उतरवूया. ही माहिती उपयोगी वाटली तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच प्रेरणादायी कथा ऐकण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जय भीम.